धन्यवाद. जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र. खर तर जी माणसं मेल्यावरही आठवणीत राहतात ती माणसं इतरांसाठी जगतात आणि जी माणसं विस्मरणात राहतात ती माणसं स्वतःसाठी जगतात. आणि मला वाटतं आचार्य विद्यासागर महाराज हे इतरांसाठी जगणारे असलेले आहेत. ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, नमस्कार. मी शौर्य Shivaji Thombare अर्थातच आपल्यासमोर विषय मांडतोय जैन तत्वज्ञानाचे आधुनिक शिल्पकार आचार्य विद्यासागर महाराज. खरं तर कसं जगावं हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, कसं मरावं हे आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं आणि त्याच्याही पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचार आचरणात आणून आयुष्यभर जगावं कसं आणि आयुष्य संपवून मरावं कसं हे आम्हाला त्यानंतर कोणी दाखवलं असेल तर ते फक्त आणि फक्त आचार्य विद्यासागर महाराजांनी. अरे कोण नोटों के लिए मरता है तो कोई ओटों के लिए मरता है. अरे कोण नोटों के लिए मरता है तो कोई ओटों के लिए मरता है, पर मेरा आचार्य विद्यासागर देश की उन्नति करते करते अमर हो जाता है, पर मेरा आचार्य विद्यासागर देश की उन्नति करते करते अमर हो जाता है. त्यांच्या कोणत्याच बँकेत खाते नव्हते, कोणतीही हाव नव्हती, कोणतीही मोह माया नव्हती. त्यांच्या गुरुकडे लाखो पैसा होता, पण त्यांनी कधीच धनाला स्पर्श केला नाही. आचार्य श्री विद्यासागरजी महाराज हे एक प्रसिद्ध ज्ञान आधुनिक जैन दिगंबरचे आचार्य होते. त्यांनी शिष्यवृत्ती आणि तपस्येसाठी त्यांना ओळखले जाते. तसेच ध्यान धारणा करण्याच्या त्यांच्या दीर्घकाळासाठी ते ओळखले जातात. कर्नाटकमध्ये दहा ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे सेहेचाळमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांनी राजस्थान येथे दीक्षा घेतली, परंतु बहुतेक वेळ त्यांनी बुंदेलखंड भागामध्ये घालवला. तेथे त्यांना सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक उपकरणामध्ये पुनर्स्थान झाल्यामुळे श्रेय दिले जाते श्रेय दिले जाते. आचार्य विद्यासागर महाराज यांचे वडील श्री मल्लाप्पा हे मुनी साधू मल्लीसागर झाले. आई श्रीमती आरिका समयमिकी झाली आरिका समयमिकी झाली आरिका समयमिकी झाली. त्यांच्या गृहस्थ जीवनातलं नाव हे विद्याधर होते. आचार्य श्री विद्यासागर महाराज यांना तीन भाऊ व दोन बहिणी होती. त्यांनी नंतर दिगंबर दीक्षा धारण केली. आचार्य श्री विद्यासागर महाराज लहानपणापासूनच खूप कुशाग्र बुद्धीचे होते. मंदिरातील वृद्ध आणि युवक यांचे भाषण ते ऐकत असे. आचार्य श्री शांतिसागर महाराज यांचे प्रवचन ऐकून बालक विद्याधर नऊ वर्षाच्या वयातच वैराग्याची भावना निर्माण झाली. वैराग्याची भावना निर्माण झाली. विद्याधरने वीस वर्षाच्या वयात विद्याधरने वीस वर्षाच्या वयात जुलै एकोणीसशे सहासष्ट मध्ये कायम सदलगाचा त्याग केला आणि जयपूरला पोहोचले. आचार्य श्री देशभूषण महाराज यांच्या यांच्या द्वारे जीवनभर ब्रह्मचर्य व्रत स्वीकारले. ब्रह्मचर्य व्रत स्वीकारले. आचार्य श्री ज्ञानसागरजी महाराज यांच्याकडून यांच्याकडून आचार्य श्री देशभूषण महाराज या आचार्य श्री शांतिसागर महाराज यांच्याकडून शिष्यत्व आणि मुनी दीक्षा धारण केली. त्यांनी मुनी दीक्षा धारण केली. विद्याधर उत्तम पात्रता, प्रखर प्रतिभा मुळे प्रभावित होऊन गुरुजीने विद्याधरला गुरु केले आणि बावीस नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर ला अजमेरला त्याच्या आचार्य ही उपाधी घेऊन त्यांनी विद्या आचार्य विद्यासागरचा दर्जा दिला. इंग्रजी, हिंदी, संस्कृत, कन्नड आणि इंग्रजी अशा भाषेचे ज्ञान करून त्यांनी आपल्या भाषेत लेखन केले. आचार्यांना हिंदी आणि इंग्रजी या दोन विषयाचे ज्ञान होते. त्यांनी मूकमाटी हा त्यांचा महाकाव्य खूप प्रसिद्ध आहे. खूप खूप म्हणजे खूप प्रसिद्ध आहे. खूप म्हणजे खूप खूप प्रसिद्ध आहे. संपूर्ण भारतात त्यांनी गोशाळा, भागवत चिकित्सा, शिक्षण क्षेत्रातील ज्ञानोदय विद्यापीठ, कल्याणकारी संस्थेत मैत्री हे फक्त आणि फक्त आचार्य विद्यासागर महाराज यांच्यामुळे शक्य झाले. म्हणून तर त्यांना आधुनिक जैन तत्व तत्व तत्वज्ञानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. त्या आचार्य यांच्या पवित्र कार्यामुळे एकशे तीस मुनी दीक्षा, एकशे बहात्तर आर्थिक दीक्षा, एकशे बहात्तर आर्थिक दीक्षा, छप्पन एलक दीक्षा, चार क्षुल्लक दीक्षा, तीन क्षुल्लिक दीक्षा आणि एक हजारहून जास्त आणि एक हजारहून जास्त गृहस्थांनी अजीवन ब्रह्मचर्य ग्रहण केले. अ- अजीवन ब्रह्मचर्य स्वीकारले. त्यांनी तपश्चर्या साखर, मीठ, हिरव्या पालेभाज्या, सुकामेवा, तेल, दही आणि चटई आणि एकाच लाकडी पलंगावर झोपणे या गोष्टीचा त्यांनी त्याग केला. नेहमी हसतमुख राहणे ही त्यांची गोष्ट खूप खास आहे. छत्तीसगड या छत्तीसगड आणि छत्तीसगड चंदगड स्थितीत छत्तीस चंदगड स्थितीत त्यांनी आचार्य विद्यासागर महाराज यांनी बारा फेब्रुवारी आणि आणि अठरा फेब्रुवारी एक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला रात्री दोन.
वाजून पस दोन वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांनी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांनी समाधी घेतली.
आवर भरभर.
पाहून शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. पाहून शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. आणि माझे आचार्य विद्यासागर देश की आणि माझा आचार्य विद्यासागर देश की उन्नती करते करते अमर हो गया. आणि माझा आचार्य विद्यासागर महाराज देश की उन्नती करते करते अमर हो गया. पूर्ण जागृत स्थिती, तीन वर्षा तीन दिवसाचा उपवास, तीन दिवसाचा उपवास करून शेवटी त्यांनी समाधी घेतली. शेवटी जाता जाता व्यासपीठाची, विचारपीठाची, साहित्यपीठाची ज्ञान देताना मी इतकेच म्हणेन की झाले बहु होतील बहु.